ए अरे ए, काय करतोयस तू? काय करतोयस तू?
साडी नेसून इतक्या महिन्यानंतर मी घरातले कामं केले, बाहेर जाऊन सगळ्या गोष्टी विकत घेतल्या, पुन्हा सोफा कितीचा घेतला, केस गळतीसाठी काय उपाय आहे, हे सगळं. आज ठरवलं होतं की आपल्याला काही झालं तरी साडी नेसून दिवसभर काम करायचं आहे. तर तसा दिवस तर माझा पूर्णपणे छानच गेला होता, पण म्हटलं चला आज तुम्हाला संध्याकाळचं रुटीन शेअर करते आणि माझा अनुभव देखील सांगते की कसं वाटलं. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि जरा धुकं आहेत बाहेर, वातावरण खूप सुंदर आहे. मस्तपैकी असं चहा करणार आहे आणि तुम्ही पाहू शकताय की माझ्या किचन कट्ट्याखाली मी सगळे कंटेनर्स वगैरे ठेवले, चहापत्ती, साखर, डाळी, तेल, पीठ वगैरे सगळं. इथे रॅक नाही आहे किंवा असे कप्पे नाही आहे, त्यामुळे खूप अडचण येते आहे, पण आपण त्याच्यावर पण सोल्युशन बघूया.
आ?
Chocolate
चहा ब्रेड खाणार? चहा ब्रेड, ओके, yes.
chocolate
काय खाणार तू?
chocolate ice cream.
Chocolate ice cream की चॉकी दुधू?
No. Chocolate dulu.
Okay, Yes.
Okay.
गरमागरम चहा आणि त्याला तूप लावून शेकलेला ब्रेड म्हटल्यानंतर ना खूप भारी लागतं. असं पण तूप लावून आपण खाऊ शकतो ॲज अ बटर जसं लावतोय तसं, परंतु ना हे शेकल्यानंतर जी चव येते ना ती आपण जर दोन ब्रेड खात असेल तर आपण या ठिकाणी तीन ते चार ब्रेड आरामात खाऊ. तर तीन तीन ब्रेड प्रत्येकाला केले. शिवचरणला असं नाही आवडत, त्याला डायरेक्ट ब्रेड आवडतो तूप लावलेला. तर छानपैकी चहा गाळून घेतलेला आहे. शिवबाने खूपच दमवलं चहा पित असताना, कारण त्याला जायचं होतं खाली खेळायला आणि त्याच्यामध्ये जरा पण पेशन्स नव्हते. आज रविवार, मी प्रॉमिस केलं होतं की तुम्ही भरपूर खेळा खाली जाऊन, मला पण जरा एक्स्ट्राची क्लिनिंग होती, पण ते काही जमलंच नाही कारण शिवचरणने प्रचंड त्रास दिला. तर आता मला थोडं बाहेर जायचं आहे.
संध्याकाळचा चहा वगैरे झाला, घरातलं थोडंफार आवरून झालंय. आता मी चालले आहे सचिनचं हे ब्लेझर ड्रायक्लीनला टाकायला. त्याचं ऑलरेडी एक ब्लेझर ड्रायक्लीनला टाकलं होतं, ते पिकअप करायचं आहे. काही फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स घ्यायचे आहेत मार्केटमधून. इथे शिवचरण आणि वैशू पण रेडी आहे. तर चला मार्केटला जाते आणि जितकं शूट होईल तितकं करून तुम्हाला दाखवेल.
मला बरेच लोकांनी विचारलं की ताई तू घेतलेला सोफा कितीचा आहे, तर मंडळी तो अठरा हजारचा मी घेतला. त्याची रिअल प्राईस तेवीस हजार होती, पण त्याला ना सोफ्याच्या बॅक साईडला थोडासा असा हे एक होल होता, जे डिफॉल्ट प्रोडक्ट असतात ना कंपनीचे. तर सचिन बोलला की इतक्या कमी प्राईसमध्ये मिळतं आहे म्हणून आपण घेऊन टाकूया, पण मला माझी काही इच्छा नव्हती ते घ्यायची, पण आता सचिनच्या आवडीप्रमाणे मग मी तो घेतला. तर इथे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स घेतले. तर वैशूसाठी इथे ब्रोकली घेतलेली आहे, जी म्हणजे इतके न्यूट्रिशन्स असतात ना यामध्ये, आणि शिवाय वीस रुपयाला, फक्त वीस रुपयाला एक गड्डा. त्यानंतर आले श सचिनचं एक जो हे होता ब्लेझर, तो पिकअप केला आणि एक ब्लेझर तिथे ड्रायक्लीनला टाकलं. अडीचशे रुपयाला एक ब्लेझर त्यांनी स्वच्छ करून आपल्याला देतात.
तर ते सगळं करून मला अर्धा पाऊण तास लागला सगळं बाहेर मार्केटमध्ये फिरायला. तर बघा, इथे ब्रोकली एकदम फ्रेश दोन गड्डा घेतलेला आहे. ॲपल घेतले. शिवचरणला रोज सकाळी मी ॲपल देत असते एक कट करून. तर घेत असताना हे लक्षातच आलं नाही, कारण की शिवबा पण मध्ये मध्ये करत होता. तर एक ॲपल असं खराब झालं, पण ते पण काय नाही प्रॉब्लेम, थोडंसं कट करायचं. बाकीच्या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवून देते. वॉटरमिलन त्याला प्रचंड आवडते आणि पाणी असतं त्यामध्ये, शिवाय हिवाळ्यामध्ये आपण पाणी कमी पितो, त्यामुळं मी मुद्दामून असे फ्रूट्स घेत असते ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आता हिवाळा आहे म्हणून बरेच कमेंट आले की ताई केस खूप गळत आहेत, त्याच्यावरती पुन्हा एक वेळा तुझी हेअर रेमेडी फॉलो कर, म्हणजे पोस्ट कर. तर मंडळी बघा, आता हिवाळा आहे आणि इवन माझे पण केस गळत आहेत, थोडंसं दुर्लक्ष झालं. तुम्हाला माहिती आहे मी थोडी स्ट्रेसमध्ये होते, त्यामुळे काय होते केस गळतातच. तर लवकरच आपण त्यावरती व्हिडिओ करूया आणि मी तुम्हाला माझं पण रुटीन शेअर करेल. तसा केसांवरती आपण छान व्हिडिओ केलेला आहे याआधीसुद्धा. फक्त खाणं पिणं व्यवस्थित ठेवा ठेवा प्रोटीनयुक्त आहार घ्या, शेंगदाणे गुळचे लाडू खावा, अजून आता डिंकाचे लाडू पण खूप महत्त्वाचे असतात, ते सगळे खावा, कारण की ह्या दिवसात आपलं थंडीमुळे थोडंसं दुर्लक्ष होते आणि केसांची त्वचा पण ड्राय होते आणि त्यामुळं जास्त हेअरफॉल होतो. तर जरा स्वतःकडे लक्ष द्या, तसं मी असं म्हणते, पण मी स्वतः थोडं दुर्लक्ष केलं आहे स्वतःकडे, पण ठीक आहे. तर आलो पहिला बाहेरनं सगळे कामं करून. हे बघा चपाती किती छान झाली तीन लेअरमध्ये. तर आता मी वैशूसाठी अंड्याची चपाती करते, पण काय सांगायचं, अंडं तोडताना डायरेक्ट फुलपात्रातच पडला शेल्फ त्याचा. तर अशा पद्धतीने तिला ऑमलेट आवडतं आणि मला पण असंच आवडतं. मला असं ते फ्राय केलेला कांदा घालून नाही आवडत, तशी माझी मम्मी करते, पण मोस्टली मला तसं नाही आवडत. तर एकदम लाल मसाला वगैरे नाही, कधी टमाटर पण टाकते मी ह्याच्यामध्ये, पण आज टमाटर टाकलेलं नाही आहे. तर मी आणि वैशू मस्तपैकी जेवायला बसलो आहे. मला वाटलं तिला ब्रेड आवडेल, पण तिने ब्रेड खाल्लाच नाही, तिने पण चपातीच खाल्ली. पण मला ते बरंच वाटलं की चला बरं झालं, ऑमलेट आणि चपाती ती खाते. एक नंबर चव होती. आणि आम्ही मूवी लावला होता सिंगम. तर जेवण झालं, सगळं आवरलं. कसं आहे की आपण मोठे व्हिडिओ शूट करतो, एका कॅमेऱ्यामध्ये मोठा व्हिडिओ शूट करते आणि मी छोट्या कॅमेरा छोट्या मोबाईलमध्ये मी माझे शॉर्ट व्हिडिओ शूट करते. तर एकाने मला सांगितलं होतं की ताई गॅस धुत असताना असे वाट्या ठेवत जा बर्नरवरती, जेणेकरून आपलं पाणी त्यात जात नाही. त्यामुळं मी असं बर्नरवरती एक प्लेट ठेवलेली आहे झाकून आणि घासून घेत आहे. हे मी पहिल्यांदाच केलं आणि खरंच माझं काम वाचलं. त्याच्या त्या होलमध्ये पाणी गेलं नव्हतं आणि ते स्वच्छ करताना आणि लगेचच गॅससुद्धा पेटलेला. तर thank you so much तुम्ही मला हे सजेशन दिल्याबद्दल. आता हे संध्याकाळचं रुटीन माझं रोजचंच असते आणि सगळ्याच गोष्टी शूट करणं थोडं डिफिकल्ट जातं, तरी पण मी बऱ्यापैकी गोष्टी शूट केल्या. माझं काहीही झालं, कितीही लेट झालं तरी माझं हे किचन कट्टा, घर झाडून पुसून लोटून हे सगळं असतंच. हे सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करते आणि जेणेकरून काय होतं, दुसऱ्या दिवशीची सकाळ जरा सुटसुटीत होते आणि जरा बरं पण वाटतं.
आज मी साडी
साडीवरती व्लॉग केला तर तुम्हाला काय वाटतंय की माझे व्लॉग अशा पद्धतीचे यावेत का? तुम्हाला वाटतंय का की मी पुन्हा पुढचा व्हिडिओ साडीवरती शूट करावं का?
तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काय प्रतिक्रिया आहे मला नक्की आवडेल.
तीन दोन तीन दोन तीन दोन.
No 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 no. ए अरे ये काय करतोयस तू, काय करतोयस तू? रात्री झोपण्यापूर्वी किचन कट्टा वगैरे साफ असला ना की दिवसाची दुसरी दुसऱ्या दिवशीची सकाळ माझी इतकी सुंदर होते ना. माझंच काय, तुमच्या सर्वांचं पण सेमच असणार. किती पण उशीर होऊ दे, मात्र मी हे साफ केल्याशिवाय झोपत नाही.
दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला आपण सर्वांनी एक प्लॅन केला होता. तो प्लॅन प्रत्येकांचा वेगवेगळा असू शकतोय, पण त्यावरती आपण किती सातत्याने काम करतो हे खूप महत्त्वाचं आहे बघा. कुणाला डिप्रेशनमधून वर यायचं आहे, कुणाला वजन जास्त वाढवायचं आहे, कुणाला कमी करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात बघा. माझं आहे की मला स्वतःवरती अजून इम्प्रूव्हमेंट्स करायचे आहेत आणि मी त्यावरती फोकस करते. त्यामुळे फक्त एवढंच होतं आहे की बाबा माझ्या माझ्याकडं ना दुसऱ्या गोष्टीला वेळ नसतो आहे. मला माझं करिअर वाईज पण ब बघायचं आहे. तसं तुम्हाला पण वाटत असेल ना की आपण पण नम्रतासारखं चॅनल चालू करावं किंवा पैसे कमवावेत, सेल्फ डिपेंडंट राहावं आणि स्वतः जर आपण कमवत असेल ना मंडळी, तर खूप वेगळा एक रुबाब असतो आहे. रुबाब म्हणण्यापेक्षा ना जो कॉन्फिडन्स असतो ना स्वतःमध्ये तो खूप नेक्स्ट लेवल असतो आणि मी स्वतः फील करते. तर हे आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद असतोय बघा आणि त्याचबरोबर आपली मेहनत पण असते. खूप सातत्याने मेहनत केली तुम्ही स्वतःनी मला बघितलं आहे. तुमच्या स्वतःच्या म्हणतात ना की तुमच्या सगळ्यांचा जो मला सपोर्ट मिळाला आहे ना त्याशिवाय हे गोष्टी शक्यच नव्हत्या आणि परमेश्वराचा आशीर्वाद. तर असा सपोर्ट तुम्ही करत राहावा. तुम्हाला काही चुका वाटल्या माझ्या व्हिडिओमध्ये तर मला नक्की सांगत जावा, मी नक्की त्याच्यावरती काम करेल. आणि अजिबात फक्त चांगलं म्हणायचं असं नाही आहे, काही चुकलं तरी नक्की सांगत जा. आपल्या बहिणीसारखं, मोठ्या बहिणीसारखं, छोट्या बहिणीसारखं कसंही चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर सगळं आवरून घेतलेलं आहे. असा माझा आता सध्या हॉल दिसतोय, किती छान वाटतंय ना. म्हणजे बघा आपण स्वतः कमवत असलो की कसं आपण हे करू शकतो. तुम्हाला वाटतंय का की चॅनलबद्दल थोडेफार टिप्स आणि ट्रिक्स मी पुढच्या व्लॉगमध्ये शेअर कराव्यात, तर असं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमचे टॉपिक्स तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत, बोरणांचा व्हिडिओ पोस्ट करू का की बोरणान कसं करायचं बाळाचं, हे पण सांगा मला. आणि चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला?